नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
सांगलीत तरुणाचा खून, 5 रेकॉर्डवरील गुन्हेगारांची नावे निष्पन्न. टिंबर एरियामधील घटनेनं भीतीचे वातावरण. उन्हाचा तडाखा वाढल्याने सांगलीकर हैराण, कूलर, पंखे, मातीच्या माठांना मागणी वाढली. आणि मिरजेतील भारत गॅसच्या 6 एजन्सीतील सिलेंडर वितरक कामगार बेमुदत संपावर, कामगारांचा फक्त वापर, सुविधा देण्यात येत नसल्याची कामगारांची तक्रार.